Amravati शहर काँग्रेस कमिटी शहर अध्यक्षपदावर मनपा पक्षनेता बबलू शेखावत यांची नियुक्ती करण्यात आली. यापूर्वी किशोर बोरकर यांनी 3 वर्ष शहरात काँग्रेस पक्षाची धुरा सांभाळली होती. बबलू शेखावत काँग्रेस पक्षावर गेल्या अनेक वर्षापासून चपराशीपुरा प्रभागातून एकही वेळा पराभव पत्करला नाही. शहरातील सर्व नागरिकांशी जवळचा संपर्क, राजकीय अनुभव पाहता त्यांच्यावर प्रदेश काँग्रेस कमिटी शहर काँग्रेस अध्यक्षपदाची सूत्रे सोपवली आहे. यानिमित्त शेखावत यांचा पदग्रहण सोहळा रविवारी सायंकाळी चौबलवाडा काँग्रेस कार्यालयात मोठ्या आनंदात पार पडला. या कार्यक्रमात पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, आमदार सुलभा खोडके यांच्या वतीने पुष्प देऊन शेखावत यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यालयात पदग्रहण सोहळ्यात असलेली गर्दी पाहत अनेक महिन्यानंतर कार्यकर्त्यांचा उत्साह दिसून आल्याची चर्चा सर्व कार्यकर्त्यांत दिसून आली. युवक काँग्रेस, सेवा दल, महिला काँग्रेस आदी काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी बबलू शेखावत यांचा सत्कार करण्यात आला. बबलू शेखावत यांची amravati शहर काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदावर नियुक्ती झाल्याने शहरात काँग्रेस पक्ष अधिक प्रबळ होईल अशी आशा अनेक मान्यवरसह काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.